ऑल इंडियन रिपोर्टर असोसिएशनच्या वतीने 7 जानेवारी 2024 रोजी साने गुरुजी हॉल, तेलंगी पाचापेठ येथे पत्रकार दिवसानिमित्ताने पत्रकार सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष जुबेरभाई कुरेशी, सोलापूर जिल्हा माहिती अधिकारी सोनटक्के सर उपस्थित होते. यावेळी ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशनची महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सलाउद्दीन शेख यांनी असोसिएशनबद्दल विस्तार माहिती दिली. गेले अनेक वर्षापासून पत्रकारांच्या हितासाठी असोसिएशन काम करत आहे. जिल्हा माहिती अधिकारी सोनटक्के सरांनी पत्रकारांसाठी विविध योजना शासनाकडे आहे, त्याचा लाभ पत्रकार बंधूंनी घ्यावा अशी माहिती पत्रकारांना दिली. यावेळी सोलापूर शहरामध्ये अनेक वर्षापासून पत्रकारितामध्ये काम करणारे पत्रकार जाकीर हुसेन हुंडेकरी, लोकप्रधानचे संपादक अय्याज शेख, लोकप्रहारचे संपादक जमीर शेख यांचा सत्कार जिल्हा माहिती अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमात सोलापूर शहर व जिल्ह्याचे अनेक पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता या असोसिएशनचे सोलापूर शहराध्यक्ष हुगडे साहेब, उपाध्यक्ष मुश्ताक शेख, सचिव मुन्ना पठाण, फिरोज शेख व कार्यक्रमचे आभार जमादार साहेबांनी मानले.
शहरामध्ये पत्रकारांना न्याय कुठून देतो. ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशन एक नॅशनल संघटना आहे. ही नॅशनल संघटना पत्रकारांच्या हितासाठी काम करतो. प्रत्येक राज्यामध्ये या संघटनाचे पदाधिकारी उपलब्ध आहेत. हिंदी भाषिक राज्यामध्ये ज्या उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान या प्रभागामध्ये या संघटनाचा प्रभाव जास्त आहे. ही संघटना पत्रकारांसाठी काम करताना सामाजिक तिचे जाणीव आहे, त्या सामाजिक जे अडीअडचणी त्याच्यासाठी काम करते. ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशन 19च्या अगोदर एक महाराष्ट्रामध्ये एक नाव होता, पण इलेक्शन कोविडच्या नंतर या संघटनाला काही अडचणी आल्या, त्यामुळे संघटनाचे कामकाज थोडं थोडं थांबल्यानंतर आता परत उघडे सर आणि अनेक आमच्या संघटनाचे आमचे IRB आहेत, ज्यांच्या मार्फत आमच्या संघटनाला कंटिन्यू मार्गदर्शन असत आहे की संघटना कशी चालवावं, संघटनामध्ये काय असावं, संघटनामध्ये काय नसावं, या कंटिन्यू मार्गदर्शन आमचे IRBचं आहे. आम्हा असलमभाई, असलमभाईचं कंटिन्यू या लोकप्रधानच्या पूर्ण भारतामध्ये एक नाव आहे. असलमभाईचं आणि IRBचं मार्गदर्शन आहे. आमचे जमीरभाई, आमचे मोठे भाऊचे एक मोठा मुलगा आणि त्यांचंही मार्गदर्शन या संघटनेला लाभतं. यापूर्वी या संघटनामध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं, त्याचा अभिमान आम्हाला आहे की आज प्रहार संघटनामध्ये काम करतात, पण यापूर्वी जिल्हाध्यक्ष म्हणून ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशनचा एक जबाबदारी त्यांची. माझं असं मत आहे की जर काही संघटनाचे सभासद आहेत, या संघटना वाढवण्याकरता प्रयत्न करावं. आज छोटासा कार्यक्रम, आमची जेवढी ताकद होती त्याप्रमाणे आम्ही छोटासा कार्यक्रम घेतला. आमचे त्यामध्ये सर्वात मोठा योगदान आमचे जुबेरभाई आहे आणि सर्वात मोठा अनुदान जे आमचे जे मार्गदर्शक जे सर्व जिल्ह्याला मार्गदर्शन करतात आमचे सोनटक्के साहेब आले, त्यामुळे सर्व कार्यक्रम यशस्वी झाला असं सध्याला काय हरकत राहणार नाही.